नमस्कार, आज मी बनवणार आहे डाळीच्या पिठाची आणि रव्याची मऊसर बर्फी. चला तर बर्फी बनवण्यासाठी मी इकडे कढई ठेवली आहे. त्यामध्ये गावठी तूप मी अर्धा वाटी टाकलेले आहेत. तर हे तूप मी चांगलं वितळू दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी 2 वाट्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ते डाळीचं पीठ मी मस्त लालसर भाजून घेणार आहे. तर आता मी याला हळूहळू चांगलं मिक्स करून आणि चांगलं भाजून घेणार आहे. तर आमच्या घरामध्ये मी ही डाळीच्या पिठाची बर्फी मी पहिल्यांदा बनवलेली आहे, पण खायला खूप छान झाली. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, 100% तुम्हाला माझ्या पद्धतीने बनवलेली बर्फी नक्की आवडेल. तर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी हे चला चांगल्या प्रकारे मी भाजून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करत राहायचं आहे, हळूहळू हळूहळू त्याला मिक्स करत राहायचं आहे. चांगलं तूप सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आता इकडे चांगलं तूप सुटेपर्यंत मी याला भाजून घेतलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ते झालं आहे रवा. रवा मी हा थोडासा तुपात टाकून थोडासा ओलसर झालेला आहे म्हणून तूप टाकलेलं होतं म्हणून तो तसा दिसत आहे. तर मी ते आता डाळीच्या पिठामध्ये ॲड करत आहे. त्याला पण चांगलं मिक्स करून भाजून घेत आहेत. आणि मी वेलची पावडर घेतलेली आहे, तर ती पावडर पण मी ह्या मिश्रणामध्ये टाकून आणि चांगलं एकजीव करून घेत आहे. आता याला चांगलं तूप सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता हे हळूहळू मी सर्व मिश्रण मिक्स करत आहे. आता हे मिश्रण मी टाकल्यानंतर गॅस बंद करू दिला आणि थोडं थंड होऊ देणार आहे. आता हे थंड झाल्यानंतर मी 1 वाटी पिठी साखर टाकून घेणार आहे आणि पुन्हा मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर बिना पाकाची मी ही बर्फी बनवती, खायला खूप टेस्टी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आता ही मी पिठी साखर टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे झालेलं पूर्ण मिश्रण हे बघा तयार झालेलं आहे. किती घटसर पहिल्यांदा किती तूप सोडलेलं होतं, तर आता मी पिठी साखर टाकल्यानंतर आहे ना, तर बघा किती छान घट्टसं गोळा तयार झालेला आहे. आता बघा हे किती छान असं ब्राऊन कलरचं भाजलं गेलेलं आहे. तर मी आता एक प्लेट घेतलेली आहे, इकडे एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यावर थोडंसं तूप टाकून घेणार आहे. थोडंसं तूप टाकून आणि त्याला चांगलं प्लेटला गावठी तूप लावून घेणार आहे, जेणेकरून मी ते मिश्रण टाकल्यानंतर बर्फी व्यवस्थित निघेल.
आता इकडे मी हे तूप लावून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण मी थंड व्हायला ठेवलेलं होतं, ते मिश्रण मी या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान घट्ट असा हा गोळा तयार झालेला आहे. आणि पिठी साखर टाकताना कधी पण थोडंसं थंड मिश्रण होऊ द्या आणि मग नंतर त्याच्यावर पिठी साखर टाका, जेणेकरून ते पाणी सोडणार नाही. आणि मी याला आता छानपैकी पसरून घेणार आहे. आता ह्या प्लेटवर मी पूर्णपणे ते पसरून घेतलेलं आहे. सर्व चांगल्या प्रकारे पसरून घेतल्यानंतर आहे ना, आता आपण याला फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं कारण माझ्या मुलांना ती लगेच बर्फी खायची होती. मी ती फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवले अर्धा तास. अर्धा तासानंतर मी फ्रीजमधून काढली, बघा किती छान तयार झाली आहे. आता याला मी चाकूच्या साहाय्याने छोटे छोटे कट लावून घेणार आहे आणि छोटे छोटे बर्फीचे तुकडे कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती इझिली तयार होते बघा, कट किती भारी. आता हे आपल्याला हवे त्या आकारात आपण त्याला कट करू घेऊ शकतो. आणि ही खाण्यासाठी रेडी आहे. खूप टेस्टी झालेली होती, खूप छान झाले. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा का अशा पद्धतीने केल्यावर बर्फी कशी झाली होती. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.